खरं तर आजचा हा जो वाढदिवस आहे हा साजरा होत असताना खरं तर चालू करा.
इकडचा इकडचा हात लाव.
त्यांच्याकडून त्या बाळाला काय शुभेच्छा देतात आणि त्याच्याकडून काय अपेक्षा असणार आहेत हे त्यांच्या तोंडून आपण ऐकणार आहोत. आणि म्हणून सर्जेरावला मी या ठिकाणी विनंती करणार आहे आणि वैशाली ताईला की तुम्ही तुमच्या बाळाला काय शुभेच्छा द्याल आणि त्याच्याकडून काय अपेक्षा असणार आहे तुमच्या. खरं तर बाळाचे आई आणि वडील यांचे संस्कार हे अतिशय महत्त्वाचे असतात, कारण जीवनामध्ये जर त्याला यशस्वी व्हायचं असेल, त्याला प्रत्येक यशाच्या टप्प्यावरती त्याला जर जायचं असेल तर आई आणि वडील या दोनही जीवनाचा दोघांचाही अनन्य असं साधारण महत्त्व आहे की म्हणून मी सर्जेरावला विनंती करतोय की तू तुझ्या बाळाला काय शुभेच्छा देशील आणि त्याच्याकडनं काय अपेक्षा असतील. घाबरू नका, बोला.
काय नाही, त्यांनी फक्त शिक्षण करावं व्यवस्थित आणि प्रगती अशीच चांगली करावी.
खूप खूप धन्यवाद. आणि त्यांनी शिक्षण करावं आणि प्रगती करावी अशी त्याची. अच्छा, आणि बाळाच्या आईची काय अपेक्षा आहे? नाही नाही, बोलावं लागेल. असं चालतं का?
माझ्या मुलाने चांगलं शिकावं व गगनाला उंच अशी भरारी न्यावी हीच माझी परमेश्वर चरणी प्रार्थना आहे.
क्या बात है.
त्याला उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा.
अतिशय सुंदर असं सर्जेरावपेक्षाही शुभेच्छा अतिशय सुंदर त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. आणि शेवटी मातेचं काळीज ते असतं की आपल्या मुलाने यशस्वी व्हावं. आणि म्हणून सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण एक सुंदर अशा गीत ऐकणार आहात आणि त्याचबरोबर एक केकचं देखील त्या ठिकाणी कापला जाईल. मी सर्जेरावला विनंती करतो आणि लगेचच या ठिकाणी एक गीत सुद्धा होईल. घ्या ना, कापून घ्या. त्याचप्रमाणे बंडू मामा थोरात यांनाही विनंती की आपण या ठिकाणी केक कापण्यासाठी वरती यावं. बंडू मामा थोरात, चला. सुरुवात करा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आणि त्याचबरोबर गाण्याचा देखील आस्वाद त्या ठिकाणी घ्यायचा.
बार बार दिन ये आए.
अतिशय सुंदर आवाजामध्ये आपण आता गणरायाचं भजन त्या ठिकाणी ऐकलं. खरं तर आजचा हा राजवीरचा पाचवा वाढदिवस आणि या पाचव्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण त्या ठिकाणी शुभेच्छा आणि सदिच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहोत. खरं तर या वाढदिवसाच्या निमित्तानं मला एवढंच म्हणावंसं वाटतंय की जे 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 हवं तुला ते ते मिळावं तुला, जे जे हवं तुला ते ते मिळावं तुला, हीच माझी इच्छा आणि वाढदिवसाची हीच खरी शुभेच्छा. आणि वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा आणि सदिच्छा देत असताना त्याच्यावरती शुभेच्छा आणि सदिच्छा देत असताना आपण सर्वजण आपला बहुमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी खरं तर आलात. आपलं नरे परिवाराच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत या निमित्तानं करत आहोत. आणि मागे उभे असलेल्या सर्व तरुण मित्र सहकार्यांना विनंती की आपण खाली येऊन बसायचं आहे आणि चाललेल्या कार्यक्रमाचा आपण त्या ठिकाणी आस्वाद घ्यायचा आहे. आणि एक चार पाच हिंदी मराठी गीतं सुद्धा त्या ठिकाणी होतील, काही भक्तिगीतं त्या ठिकाणी होतील. आणि त्याचबरोबर एकीकडे त्या ठिकाणी महिला माता भगिनींना विनंती की औक्षणाचा एक सुंदर असा कार्यक्रम एका बाजूला चालू राहील, एका बाजूला एक भक्ती संगीताचे सुरेल अशी मैफिल चालू राहील. आणि हा अत्यंत दुर्मिळ का योगायोग खरं तर आज राजवीरच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी होतोय. हा खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून या ठिकाणी एक जगदीश खेबुडकरांच्या एक रचना आहे की माणसाच्या जीवनामधील आनंद कसा असावा आणि द्विगुणित होत असताना त्याचं जीवन त्या वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना उत्तम उत्तम यश मिळत जावं, हीच खरं तर सदिच्छा आपण या आजच्या शुभदिनी आपण चिंतूया. आणि राजवीरच्या जीवनामध्ये अशीच उत्तरोत्तर प्रगती घ्यावी की एखाद्या फिनिक्स पक्षाप्रमाणे आकाशात त्यांनी झेप घ्यावी आणि उंच उंच भरारी मारावी. अशाच पद्धतीची एक उंच उंच भरारी, अर्थात एक सुंदर असं सुरेशजी वाडकर यांच्या आवाजातील एक सुंदर गीत सादर करीत आहेत नवनाथ नरे.
आकाशी झेपा घे रे.
सुंदर असं गीत या ठिकाणी सादर झालं आणि स्वागत. सर्व तरुण मित्रांना विनंती आहे की आपण समोर येऊन त्या ठिकाणी स्थानापन्न व्हावं. राजवीरच्या आयुष्यामध्ये सोनेरी सूर्याची सोनेरी किरण यावी आणि सोनेरी किरणांचा सोनेरी दिवस, सोनेरी दिवसांच्या सोनेरी शुभेच्छा देत असताना.